कवितेचे शीर्षक माणसातला देव. माणसातला देव शोधलाय का कवा? इथे दंग आहे आम्ही एकमेकांचे पाय खेचायास तवा. उंच आकाशात पक्ष्यांचा उडत असतो थवा. ते पाहून मनी येतो प्रश्न, सर्व एकोप्याने राहिल्यास काय होईल सर्वा? खरे सांगा, आपण केव्हा पाहिली माणसातली माणुसकी कवा? आपण पाहतो फक्त माणसातल्या बुशारकीच्या हवा. असेच गुंतागुंतीचे जीवन आपण जगत राहिलो तर नक्की एक दिवस माणूस जातीचा विनाश अटळ आहे भावा. म्हणूनच म्हणतो, माणसाने प्रत्येक माणसाबरोबर शिष्टाचार ठेवावा, सदाचार अंगी बाळगावा, समाजाकडे बघण्याचा दृष्टीचा वापर सरळ करावा, समाजाकडे बघण्याचा दृष्टीचा वापर सरळ करावा.